पावसाळ्याच्या सुरुवातीला मिळणारे हे चढणीचे चिवणी मासे किंवा त्याला वलगण असंही म्हणतात. आणि हे चढणीचे चिवणी मासे हे समुद्राकडून खाडीकडे किंवा शेताकडे येतात आणि ते पावसाळ्याच्या सुरुवातीला भेटतात, कारण ते अंडी घालण्यासाठी शेतामध्ये आलेले असतात उलट दिशेने प्रवाहाच्या पोहत. तर हे मासे बाजारात पावसाच्या अगदी सुरुवातीच्या 2-3 दिवसातच भेटतात, कारण नंतर त्याच्यामध्ये अंडी नसतात. तर ही बघा, ही गाभोळी किंवा अंडी भरलेली ही चिमणी आहेत आणि चिवणी आहेत आणि ही छानपैकी साफ करून घेतली. त्यातले काटा, बाजूचे 2 काटे आणि पाठीमागचा काटा काढून घेतलाय आणि प्रत्येक चिवण्यामध्ये गाभोळी अगदी आहेच. आणि आता ही गाभोळी भरलेली चिमणी आपल्याला फ्राय करायची आहेत आणि पारंपरिक पदार्थामध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण चिवणी फ्राय करणार आहोत आणि अगदी मस्त कुरकुरीत अशी ही चिवणी गाभोळीसहित आपण फ्राय करतोय. बघा खूप छान दिसतंय. तर कशी केली ती आपण रेसिपी पाहूया. तर ही स्वच्छ धुतलेली चिवणी घेतलीत आणि प्रत्येक चिवण्यामध्ये गाभोळी आणि चिवणी पण अगदी मस्त मोठी आहेत. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, चिवण्यांना ना वैसपणा जास्त असतो म्हणून त्याला लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. तर अर्धा लिंबाचा रस मी घेतला आहे आणि तो लिंबाचा रस चांगला त्या चिवण्यांना चोळून घ्यायचा आहे, पण हलक्या हाताने चोळायचा आहे जेणेकरून ती गाभोळी तुटणार नाही, तिचा तुकडा होणार नाही. आणि असं पद्धतीने लिंबाचा रस लावून घेतल्यानंतर ही घरी ठेचलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा आहे, तो ठेचा आपण या चिवण्यांना लावून घ्यायचा आहे. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा लावण्याने पण त्याचा वैसपणा कमी होतो आणि असा व्यवस्थित तो ठेचा सगळीकडे चोळून घ्यायचा आहे चिवण्यांना. आणि बघा या चिवण्यांना मी मध्ये ना सुरीने छेद दिलेत, काट थोडं थोडंसं काप केलं आहे का, तर ती आतपासून चांगली शिजली तरच ती कुरकुरीत होतात आणि त्याच्यामध्ये जो आपला मसाला आहे तो असा ठासून भरला जातो आणि म्हणून प्रत्येक चिवणाला अशा पद्धतीने सुरीने काप दिलेला आहे. तर आता 2 चमचे लाल तिखट घेतले. आता ही चिवणी 6 ते 7 आहेत ना, मग त्याला एवढा मसाला पुरणार आहे. आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा किंवा पाव चमचा गरम मसाला घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, तरी 1 टेबलस्पून मीठ त्याला लागणार आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घातला आहे. आधी आपण चिवण्यांना लिंब लावलेलंच आहे, मग त्या अंदाजाने चिंचेचा कोळ घ्यायचा आहे आणि तो चिंचेचा कोळ चांगला व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा मसाला मिक्स करताना थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचं, जास्त पातळ असा हा मसाला होता कामा नये, कारण चिवणी चिकट असतात, त्याला आधीच तो मसाला चिटकत नाही, म्हणूनच आपण त्या चिवण्यांना छेद दिला आहे, त्याच्यामुळे तो मसाला थोडासा असा व्यवस्थित मिक्स केला आहे. आता बघा ती जी गाभोळी आहे ती गाभोळीला आणि चिवण्यांना व्यवस्थित असा तो मसाला अगदी हलक्या हाताने लावून घ्यायचा आहे आणि त्या खाचांमध्ये पण तो गेला पाहिजे आणि गाभोळीला पण अगदी व्यवस्थित आतपासून तो मसाला लागला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळा मसाला त्या चिवण्यांना लावून घ्यायचा आहे.
मसाला सगळीकडे अगदी सारख्या प्रमाणात लागला पाहिजे. मसाला लावताना गाबोळीच्या आतपर्यंत तो मसाला लावलाय. अशा पद्धतीने सगळ्या चिवण्यांना मसाला लावून घ्यायचा आणि 10 ते 12 मिनटं ते चिवणी अशी व्यवस्थित ठेवून द्यायची, म्हणजे ते मॅरिनेट होतात आणि मसाला चांगला त्याला मुरतो. आता ही बघा आपली मॅरिनेट झालीत चिमणी. 10 मिनटं मी ठेवली होती मसाला लावून. तर आता पॅनमध्ये तेल गरम करूया. चिवणी फ्राय करताना तेल थोडंसं जरा जास्तच घ्या, कारण आपल्याला ती कुरकुरीत करायची आहेत. आणि आपण आता याला ना कोणत्याही प्रकारचं पीठ किंवा रवा नाही लावला आहे, डायरेक्टच मसाला लावून ती फ्राय करतोय. आता तेल तापलं का हे बघण्यासाठी मी थोडंसं लसूण त्याच्यामध्ये टाकून बघितलं, तेल चांगलं तापलं. तेल चांगलं तापल्यानंतरच चिवणी टाका, नाहीतर मग चिवणी तळाला चिकटतात आणि त्यामुळे काय होतं, त्याची कातडी निघते आणि त्याला मसाला राहत नाही म्हणून. तर आता सगळी चिवणी अगदी व्यवस्थित फ्राय पॅनमध्ये लावून घेतलीत आणि आता बघा 5 मिनटं ती मंद ते मीडियम गॅसवर शिजवून घेतल्यानंतर बघा एक साईडनं ती कडक झाली आहे. आता ती हलक्या हाताने पलटून घेऊया. आता जी चिवणी तव्यापासून मोकळी झालीत ना ती हळूवार अशी पलटून घ्यायची. पलटताना बघायचं, काही चिवणी तव्याला जर चिकटलेली असतील तर मग त्याची कातडी निघते. आता बघा ही चिवणी सगळी पलटून झालेली आहे. तर तुम्हाला आता एक गोष्ट दाखवते. आता ह्या चिवण्याची जी गाभोळी आहे ती फुटली आहे. तर चिवणी तळताना फ्राय होताना जशी जशी ती शिजत जाईल तशी तशी त्याची गाभोळी फुटते आणि ती तेलामध्ये अशी उडते, त्याच्यामुळे हात भाजू शकतात. म्हणून अगदी काळजीपूर्वक ही चिमणी पलटायची आणि दोन्ही बाजूनी 2 ते 3 वेळा पलटून ती अगदी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची, कारण नाहीतर काय होतं ती आतमध्ये जो गाभोळीचा भाग असतो तो बऱ्याच वेळा कच्चा राहतो. आता बघा आपली कुरकुरीत ही चिमणी फ्राय करून झालीत. आता ह्या तुम्ही बघाल अगदी व्यवस्थित त्याच्या आतपर्यंत मसाला जाऊन ती कुरकुरीत फ्राय झालीत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.